क्रिकेटप्रेमींनो, तयार राहा, उद्या पुन्हा एकदा रंगणार आहे एशिया कप मधली सगळ्यात मोठी लढाई, India vs Pakistan. ही फक्त एक मॅच नाही तर चाहत्यांसाठी मान सन्मानाची लढाई असते. त्यात यावर्षी दोन देशांमध्ये जे काही झालं त्यानंतर तर मॅचची हाईप आता वेगळ्याच लेवलला पोहोचली आहे. आणि या आयकॉनिक रिव्हरलीमध्ये आजपर्यंत असेच ऐतिहासिक परफॉर्मन्सेस झालेत ज्यांची नोंद अगदी क्रिकेटच्या इतिहासातील सुवर्ण पानांमध्ये केलेली आहे. असेच इंडिया पाकिस्तान यांच्या आशिया कपमध्ये झालेल्या काही टॉप मोमेंट्सवर आपण या व्हिडिओमधून एक नजर टाकणार आहोत. विराट कोहलीचा एकशे त्र्याऐंशी दोन हजार बारा मॅच पाकिस्तानसोबत आणि विराट कोहलीचं नाव येणार नाही असं होईल का? पाकिस्तानने पहिली फलंदाजी करत धावांचा मोठा डोंगर भारतासमोर उभा केला. तीनशे एकोणतीस धावा. त्या काळात ॲटलिस्ट वन डेमध्ये तरी हे टार्गेट सोपे नव्हते, पण भारताकडून होता युवा विराट कोहली. विराटने एकट्यानं सामना पलटी केला आणि केला एकशे त्र्याऐंशी धावा. कोहलीच्या कारकिर्दीतला हायेस्ट वन डे स्कोर. त्याचं cover drive, pull shots, intensity सगळंच अफलातून. पाकिस्तानचे गोलंदाज खास करून सईद अजमल थक्क होऊन बसले होते. अशी इनिंग खेळली होती विराटने. तो सामना अजूनही लोकांच्या आठवणीत आहे, कारण तो दिवस होता जेव्हा कोहली खऱ्या अर्थाने चेस मास्टर बनला. हरभजन सिंगचा सिक्स दोन हजार दहा. दोन हजार दहा डंबुला क्लोज मॅच. भारताला जिंकण्यासाठी शेवटच्या ओव्हरमध्ये धावा हव्या सात रन्स आणि शिल्लक होत्या फक्त दोन विकेट. पहिल्याच बॉलवर सेट सुरेश रैना आउट, पण मैदानावर हरभजन सिंग पुढचे दोन बॉल कसे तरी खेळून प्रवीण कुमारने भज्जीला स्ट्राईकवर आणलं आणि मग आला भज्जीचा आयकॉनिक सिक्स. त्याने पाचव्या बॉलवर जबरदस्त सिक्स मारून मॅच संपवली आणि त्यानंतर हरभजननं हेल्मेट काढून डोकं हलवत केलेलं सेलिब्रेशन अजूनही सगळ्यांना आठवतं. तो सामना आजही सिंह हरभजनचा सामना म्हणून आठवला जातो. मोहम्मद अमीर वर्सेस virat kohli, मीरपूर दोन हजार सोळा. पाकिस्तान फक्त त्र्याऐंशी धावांवर ऑल आउट. लोकांना वाटलं भारत सहज जिंकेल, पण मोहम्मद अमीरचा वेगळाच प्लॅन होता. त्याने आपल्या टॉप क्लास स्विंग बॉलिंगने भारताच्या टॉप ऑर्डरचा धुव्वा उडवून टाकला. इंडियाचा स्कोअर तीन विकेट्स आठ रन्स. ड्रेसिंग रूममध्ये टेन्शन, स्टँडमध्येही फक्त शांतता, पण आपल्याकडे होता चेस मास्टर virat kohli. सुरुवातीला त्याने अमीरच्या बॉलिंगला सांभाळून खेळायला सुरुवात केली, पण त्याच्या बॅटिंगमध्ये एक आत्मविश्वास होता आणि एकदा तो सेट झाला की मग दिसलं बॅटिंग एक्झिबिशन. फिफ्टी वन बॉल्समध्ये फोर्टी नाईन रन्स. आकड्यांवरून ही इनिंग नॉर्मल वाटेल, पण ज्यांनी ही मॅच लाईव्ह बघितली आहे त्यांनाच हिचं महत्त्व माहिती आहे. भारताने पाच विकेट्स राखून सामना जिंकला. त्यानंतर कोहलीने बॅट उंचावून केलेलं सेलिब्रेशन आजही तेवढंच स्पेशल आहे. बूम बूम शाहिद आफ्रिदी शो दोन हजार चौदा. दोन हजार चौदा मीरपूर, एक खूपच क्लोज मॅच. पाकिस्तानला जिंकण्यासाठी पाहिजे होत्या दहा धावा. भारताकडून बॉलिंगला करणार होता आर अश्विन आणि स्ट्राईकवर शहीद आफ्रिद. पहिला बॉल आफ्रिदचा जोरदार सिक्स. स्टेडियममध्ये फक्त शांतता आणि लगेच पुढच्याच बॉलवर पुन्हा एकदा एका मोठ्या सिक्सने मॅच फिनिश. हे फक्त शहीद आफ्रिदच करू शकत होता आणि आपण अजूनही बुमबुम आहोत हे दाखवून दिले. पाकिस्तानची टीम धावून आली मैदानावर. आफ्रिदचं ट्रेडमार्क सेलिब्रेशन आणि भारतीय चाहत्यांचा उतरलेला चेहरा, हे क्षण लोक आजही विसरलेले नाहीत.
रोहित धवनची जोडी दोन हजार अठरा. दोन हजार अठरामध्ये आशिया कपमधला दुबईतला हा सामना मात्र भारतासाठी स्वप्नवत ठरला. पाकिस्तानचा स्कोर काही फार मोठा नव्हता आणि भारतीय सलामीवर रोहित शर्मा आणि शिखर धवननं त्यांना अगदी सहज धूळ चारली. दोघांनीही या सामन्यात शतकं ठोकली आणि सामना एकतर्फी केला. शेवटी भारताने नऊ विकेट्सनी सहज विजय मिळवला आणि आपले डॉमिनेशन दाखवून दिले. तो दिवस मात्र हिटमॅन गब्बरचा हिस्टोरिक भागीदाराने गाजवला. विराट राहुलची कमाल आणि कुलदीपच्या पाच विकेट्स. दोन हजार तेवीस आणि अगदी अलीकडचा दोन हजार तेवीसचा हा कोलंबोमध्ये रंगलेला सामना इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखा. virat kohli आणि के एल राहुल यांनी शानदार शतकं झळकावली. भारताने आपल्या डावात तीनशे छप्पन्न धावा केल्या. त्यानंतर गोलंदाजीमध्ये कुलदीप यादवने आपली जादू दाखवली. त्याने एकट्यानं पाकिस्तानच्या पाच विकेट्स घेतल्या आणि पाकिस्तानला अवघ्या एकशे अठ्ठावीस धावात गुंडाळलं. भारताने तब्बल दोनशे अठ्ठावीस धावांनी सामना जिंकला आणि हा विजय एक स्टेटमेंट होते. म्हणजे बघा मंडळी, आमिरची डेडली बॉलिंग असो, कोहलीचा एकशे त्र्याऐंशी असो, आफ्रिदचे फटके असो की कुलदीपचा फायवर, एशिया कपमधले इंडिया व्हर्सेस पाकिस्तान सामने नेहमीच रोमांचक राहिलेत. उद्याचा सामना यापेक्षा वेगळा असेल का? नक्कीच काही नवीन क्षण आपल्याला भेटतील जे पुढे या रिव्हरलीचे भाग बनतील. तुम्हाला यातला कोणता क्षण सर्वात जास्त आठवतो? नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. भेटूया उद्या इंडिया व्हर्सेस पाकिस्तानच्या मैदानातल्या नव्या चॅप्टरसोबत.